तुमच्या घरातले अन्नपदार्थ तुम्ही सुद्धा फ्रीजमध्ये ठेवता का? पण फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाणं तुमच्या आरोग्यासाठी योग्य आहे की घातक आहे याची माहिती तुम्हाला आहे का? मग आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलच जाणून घेऊयात. हल्ली फ्रीज ही नेसेसिटी झाली आहे. असं एकही घर शोधून सापडणार नाही ज्या घरात फ्रीज नाहीये. भाजीपाला, फळं, दुग्धजन्य पदार्थ, उरलेले अन्नपदार्थ आणि अगदी सुकामेवा आणि वेगवेगळे मसाले आणि पिठंसुद्धा आपण फ्रीजमध्ये ठेवतो. अन्नपदार्थ खराब होऊ नयेत म्हणून एका विशिष्ट तापमानाला ते साठवण्याची क्रिया फ्रीज करतं. फ्रीजमुळे अनेकदा आपलं स्वयंपाकाचं कामही सोपं होऊन जातं. दुसऱ्या दिवशी करायच्या एखाद्या पदार्थाची तयारी असो किंवा आधीच काही पदार्थ आणून साठवलेले असतील तर ते पुन्हा वापरणं असो, अशा एक ना अनेक बाबतीत फ्रीजचा आपल्याला चांगला उपयोग होत असतो. पण अशा प्रकारे दिवसेंदिवस फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खावेत की नाही असा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना पडतो. अनेकांना बरेच दिवस फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाण्याची सवय सुद्धा असते, तर काही जण फ्रीजमध्ये साठवलेले अन्न सतत खायला नको म्हणून बहुतांश पदार्थ बाहेर ठेवूनच खातात. पण यातलं काय योग्य आणि काय अयोग्य याविषयी प्रसिद्ध आहारतज्ञ अमिता गद्रे यांनी महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत. आहारतज्ञ अमिता गद्रे सांगतात की अन्नपदार्थ रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यामुळे त्यातील पोषक तत्वांचा नाश होतो असं अजिबात नाहीये. तसंच यामुळे हॉर्मोन्सचं असंतुलन होतं किंवा कॅन्सर सारखे आजार होतात. या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा काहीही तथ्य नाहीये. उलट फ्रीजमुळे आपण दीर्घकाळ अन्न सुरक्षित ठेवू शकतो. एकतर आपल्याला सतत भाजीपाला आणणं शक्य नसतं, त्यामुळे आपण तो फ्रीजमध्ये चांगल्या प्रकारे साठवू शकतो. तसंच वेळ वाचवण्यासाठी आणि आहार समृद्ध असावा यासाठी तयार करून ठेवलेले पदार्थ खाणं यात काहीच गैर नाहीये. पदार्थ रेफ्रिजरेट करण्याच्या गोष्टीपेक्षा आपल्या आहारात विविधता कशी असेल आणि शरीराचं पोषण होईल असे पदार्थ आहारात कसे असतील याचा प्रामुख्याने विचार व्हायला हवा. त्यामुळे सतत फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाणं चुकीचं आहे हा समज सुद्धा चुकीचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर सतत फ्रीजमध्ये ठेवलेले अन्नपदार्थ खात असाल तर ते आरोग्यासाठी चांगलं आहे की वाईट आहे याबद्दल आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.